नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
त्रिनेत्र तरुण मंडळ मानाचा मामा गणपती यांच्या वतीने हैदराबाद रोडवरील जुना विडी घरकुल येथे गणेश जयंती मोठ्या उत्साहात उद्योगपती श्रीनिवास गड्डम परिवाराच्या वतीने साजरी करण्यात आली. सकाळी 7 वाजता उद्योगपती श्रीनिवास गड्डम व सौ हरिका गड्डम यांच्या शुभ हस्ते श्री गणेशाची महाआरती करण्यात आली. त्याचबरोबर दुपारी 12 वाजता होम हवन उद्योगपती श्रीनिवास गड्डम व सौ हरिका गड्डम तसेच श्री व सौ सिद्धराम इंदापुरे व श्री व सौ नितीश चिलका यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यानंतर सायंकाळी 7 वाजता श्री गणेशाची पुन्हा महाआरती पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप, त्रिनेत्र तरुण मंडळ मानाचा मामा गणपतीचे आधारस्तंभ उद्योगपती श्रीनिवास गड्डम, उद्योगपती श्यामजी शेठ वाधवानी, व्यापारी केदार बिराजदार, श्रीनिवास गुल्लापल्ली यांच्या हस्ते करण्यात आले.
लोकैकदीपां श्रीमन्मदकटाक्षरब्रह्मेन्द्र गंगाधरः राम त्रैलोक्यं सरसिजा वन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीः जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मी सन्नम सर्वदः. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री अन्नपूर्णा देवी नमः. दिव्य कर्पूरमंगल.
या महाआरतीनंतर सायंकाळी 8 वाजता मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. परिसरातील बहुसंख्य गणेश भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमामुळे सर्व परिसरातील वातावरण भक्तिमय झालेले होते. यावेळी मंडळाचे सर्व सभासद व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी चंद्रशेखर अगतूर, संतोष द्यावनपल्ली, राजू बुट्टा, ज्ञानेश्वर सारंगी, श्रीनिवास द्यावनपल्ली, अंबादास रुद्रा, गिरीश मादास, शेखर संगा, शुभम बोडा, राजेंद्र नामा, हरीश मादास, शुभम नक्का, महेश आदींनी परिश्रम घेतले.